केंद्रीय राज्यमंत्री Murlidhar Mohol यांनी देखील आज भाऊबीजेनिमित्त त्यांच्या बहीण सुरेखा शिंदे यांच्या घरी जाऊन भाऊबीज साजरी केलेली आहे. कुणीही कितीही आरोप केले तरी मी दिवाळी सण कुटुंबासोबत साजरा केलाय, अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली आहे. याविषयी Murlidhar Mohol आणि त्यांच्या बहीण सुरेखा शिंदे यांच्याशी संवाद साधलाय आमचे लोकशाहीचे प्रतिनिधी अमोल धर्माधिकारी यांनी.
पुण्यात आज आपण केंद्रीय राज्यमंत्री Murlidhar Mohol यांच्या कुटुंबासोबत आहोत. त्यांनी सुद्धा त्यांच्या बहिणींसोबत भाऊबीज साजरी केलेली आहे. अ, काय पहिली प्रतिक्रिया आहे आणि काय खास आहे यावर्षी तुमच्यासाठी भाऊबीज?
आपल्या हिंदू धर्मात, संस्कृतीमध्ये आपण वर्षभरात अनेक उत्सव साजरे करतो, आपण सण साजरे करतो. त्यात विशेष करून दिवाळीचा सण हा सगळ्यांसाठी आपल्यासाठी खूप आनंदाचा असतो, उत्साहाचा असतो. आणि याच दिवाळीमधला एक सण म्हणजे बहीण बहीण भावाचं नातं हे अधोरेखित करणारं, बहीण भावाचं नात्याची एक पवित्र नात्याची एक नव्याने एक उजाळा येण्यासाठीचा म्हणून जो सण आहे तो भाऊबीजेचा आहे. तो आजचा सण आहे आणि म्हणून मी पण आज बहिणीच्या घरी आलोय, आज तो सण आहे तो साजरा करतोय.
काय वाटतंय आज अ, अण्णांसोबत तुम्ही भाऊबीज साजरी केली आहे? दरवर्षी तुम्ही साजरी करता, पण यंदा काय नवीन विशेष काय?
विशेष असं काही नाही, जशी पहिली असते तशीच होती आता पण भाऊबीज. दरवर्षीप्रमाणे तो माझ्या घरी येत असतो भाऊबीजेला आणि असंच ओवाळणी वगैरे आपली होत असते.
ओवाळणी दिली त्यांनी, पण तुम्ही काय आशीर्वाद दिले त्यांना?
आशीर्वाद तर माझे नेहमीच त्याच्या पाठीशी असते. सुखी समाधानी राहून अशीच त्याच्या हातनं देशाची सेवा व्हावी हीच माझी इच्छा आहे. बाकी
दुसरीकडे राजकीय फटाके सुद्धा फुटत फुटतायत पुण्यामध्ये आणि खास करून तुमच्यावरती सातत्याने टीका केली जाते. एक प्रकरण घेऊन तुमच्यावर सातत्याने गंभीर स्वरूपाचे आरोप सुद्धा केले जात आहेत.
मी तसे स्पष्टीकरण पुणेकरांना दिले, माझ्या लोकांना दिले, कुटुंबालाही माहिती आहे. मला फार काय त्याचा विचार मी करत नाही. आरोप प्रत्यारोप होत राहतात, आज माझ्यावरती, उद्या दुसऱ्यावरती, परवा तिसऱ्यावरती, हे होत राहतं. त्यामुळे हे खरं तर आपल्या या राजकारणाचा एक तो अविभाज्य भाग झाला आता. त्यामुळे आपण किती लावून घ्यायचं आणि आपण किती त्याचा विचार करायचा हे त्या त्या ह्याच्यावरती अवलंबून आहे. मला असं वाटतं की मी माझी बाजू मांडलेली, मी फार काय त्याचा विचार करत नाही. ज्याला जे काय बोलायचं बोलू द्या.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.